Geo Marathi, ते धडक ते धडक.
ऑफर, ऑफर, ऑफर! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत 1 लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, sparks all varieties वरती 15% ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती 50% ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स MRP पेक्षा कमी किमतीमध्ये. 5000 रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता: न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी सुहास भैय्या आणि वैभव दादा ताकदीने सक्रिय झालेत. बाईक रॅलीसाठी आणि मुंबई येथील आंदोलनासाठी राजकीय नेत्यांनी मराठा समाजाला आवाहन केलंय. मराठा बांधवांनी जरांगे पाटील यांच्या पाठीशी ताकदीने उभे राहण्यासाठी या नेत्यांनी मराठा समाजाला जागरूक केलंय. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक 1 ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
मोटरसायकल रॅलीला आम्ही सगळे येत आहोत. तुम्ही पण सगळ्या लोकांनी, मराठा समाजानं त्या रॅलीमध्ये सहभाग नोंदवून
त्या रॅलीसाठी मी स्वतः येणार आहे. आपण सगळ्यांनी त्या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभाग घेऊ.
जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आणि मराठा समाजामध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं दिनांक 21 तारखेला सकाळी 10 वाजता क्रांतिसिंह नाना पाटील शैक्षणिक संकुल, नेवरी रोड या ठिकाणाहून आपण सकल मराठा समाजाच्या वतीनं मोटरसायकल रॅली आपण आयोजित केलेली आहे. या मोटरसायकल रॅलीला आम्ही सगळे येत आहोत. तुम्ही पण सगळ्या लोकांनी, मराठा समाजानं त्या रॅलीमध्ये सहभाग नोंदवून सगळ्या मराठा समाजाचं जनजागृती व्हावी या उद्देशानं एकत्र यावं. येताना आपल्या मोटरसायकलला भगवा ध्वज लावावा आणि बरोबर 10 वाजता मराठा समाजाच्या वतीनं आयोजित केलेल्या रॅलीला उपस्थित राहावं, ही आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला विनंती करण्यात येत आहे. एक मराठा लाख मराठा.
आजपर्यंत सकल मराठा समाजानं आपल्याला ठोस असं आरक्षण मिळावं याच्यासाठी सातत्यानं मोर्चे असतील, आंदोलनं असतील, विविध प्रकारे आपण हे आरक्षण आपल्याला मिळण्याच्या संदर्भात आजपर्यंत आपण लढलेलं आहे. आता मी म्हणे ह्या लढाईचा शेवटचा टप्पा आता आलेला आहे. आता आरक्षणाच्या साठी आता शेवटची लढाई लढण्याच्या निमित्तानं मनोज जरांगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज एकत्र येतोय. येत्या 21 तारखेला रविवारी सकाळी 10 वाजता एक फार मोठी मोटरसायकल रॅली काढून या सकल मराठा समाजातील सर्वांनी एकत्रित येऊन या रॅलीच्या निमित्ताने आपली एकजूट पुन्हा दाखवायचं आपण ठरवलेलं आहे. त्या रॅलीसाठी मी स्वतः येणार आहे. मी असं आव्हान करतो, आपल्या सर्व माता भगिनी, सर्व युवक असतील, सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, आपण सगळ्यांनी त्या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभाग घेऊन आपल्या समाजाची ताकद या सरकारला दाखवून लवकर लवकर आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी झटणाऱ्या मनोज जरांगेंसारख्या योद्ध्याला पाठिंबा देण्याच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रित आलो पाहिजे. शिवरी रोडला क्रांती सिंह नाना पाटील लोक विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठापासून या रॅलीची सुरुवात होणार आहे आणि बहुसंख्य संख्येने आपण सगळेजण तिथे उपस्थित राहायचं.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.